नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्रखंड पुरी, त्याचबरोबर डाळ कैरी आणि बरंच काही आहे, म्हणून हा व्हिडिओ अगदी पूर्णपणे शेवटपर्यंत पाहायचे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे दही घ्यायचे. दही मी रात्रीच्या वेळेत अगदी वाडगावरून दही घेतलेले आहे, म्हणजे हे दही म्हणाल तर 300 ग्राम दही आहे. आणि ह्यानंतर इथे मी या ठिकाणी एखादं भांडं घ्यायचं आणि अशी चाळण ठेवायची. अशा प्रकारे चाळण ठेवल्यानंतर ह्याच्यावरती एखादा पातळ असा कुठलाही कपडा घ्या किंवा मलमलचा वगैरे कपडा असेल तर तो घ्यायचा. नंतर हे दही त्याच्यामध्ये टाकायचं. एवढं मात्र करायचं की दही आंबट घ्यायचं नाही, फक्त गोड दही असलं पाहिजे. गोड दही असेल तरच आपलं ते आम्रखंड किंवा श्रीखंड अगदी मस्त आणि छान बनतं, म्हणून अगदी आंबट घ्यायचं नाही. आणि ह्यानंतर आपण दही घातल्यानंतर काय करायचं, सगळा कपडा आपण बांधून घ्यायचा, एखादा कुठल्याही रशीने वगैरे बांधून घ्या. आणि नंतर हे दही मात्र बाहेर ठेवायचं नाही आणि हे आपण ना अशा बांधल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये अगदी तुम्ही 12 तास किंवा रात्रीच्या वेळी ठेवलं तर पूर्ण रात्र, असे अगदी रात्रभर ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये ना ते आपोआप पाणी त्याच्या भांड्यामध्ये आपला पडत जाईल आणि आपला हे चक्का अगदी छानसा आपला रेडी होईल. आता अशा प्रकारे मी सगळं अगदी दही आपले फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि आता आपण सकाळी भेटायचं आहे. पहा, मी अगदी तुम्हाला दाखवते हा चक्का किती छान असा रेडी झाला आहे. बघा, अगदी मस्त झाला होता, पाणी अगदी सगळं आलं होतं त्याच्यामध्ये. आणि अशाच प्रकारे बनवायचं आहे, म्हणजे तुम्हाला कुठूनही बाहेरून चक्का आणायची गरज नाही. आता काय करायचं, पुन्हा एखादं कुठलंही भांडं घ्यायचं, चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती तो चक्का टाकायचा. चक्का टाकल्यानंतर हाताने किंवा स्पॅच्युलाने, चमच्याने, कशाने त्याला तुम्ही चाळून घ्यायचा. त्याच्या कुट्ट्याच्यामुळे चाळल्यामुळे काय होतं, आपलं आम्रखंड अगदी छान बनतो. आणि अशाच प्रकारे तुम्ही पारंपरिक पद्धतीने म्हणाल ना तर काय करतात ते, पारंपरिक पद्धतीने म्हणाल तर एखादं पातेलं घेतात, त्याच्यावरती पातळसा कपडा बांधतात आणि त्याच्यावरती दही टाकतात आणि नंतर ते अशा प्रकारे अगदी गाळून घेतात. ते तुम्ही कधी बघाल ना, अगदी जे मिठाईवाले तशाच प्रकारे करतात, त्याच्यामुळे त्यांचं जे श्रीखंड अगदी छान बनतं. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की अशा प्रकारे करा तरीसुद्धा ते श्रीखंड अगदी म्हणजेच आम्रखंड छान बनतं. आता हा चक्का पहा आपला छान असा रेडी झालेला आहे. तर काय करायचं, आपण हा चक्का एक वाटी भरून झालेला आहे. या ठिकाणी पाहिलं तुम्ही तर चाळण आपली छान अगदी स्वच्छ अगदी झालेली आहे, पूर्ण अगदी पुसून घेतले. आणि जे पाणी ना ह्याच्याने सुद्धा दही तुम्ही जमू शकता. तर हे आता बाजूला काढायचे आणि इथे मी आंबा घेतलेला आहे, अगदी गोड असा आंबा घेतलाय, एक वाटी आंबा घेतलेला आहे, अगदी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही हापूस आंबा असेल तर आणखीन उत्तम. तर या ठिकाणी सुद्धा अगदी मस्त आंबा भेटला होता मला. त्याचबरोबर एक वाटी घ्यायची साखर, पिठी साखर इथे एक वाटी घेतलेली आहे. आणि त्यानंतर दुधावरची साय घ्यायची अगदी जाडसर अशी, ती पाऊण वाटी अशी, पाऊण वाटी नाही पाव वाटी घ्यायची. आणि इथे बघा मी मिक्सरमध्ये ही साखर दळून घेतली होती. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ती साखर टाकायची. साखर सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण पिठी साखर करून घेतलं की लगेच होतं आपलं. पिठी साखर टाकायची आणि आता आंबा सगळा ह्याच्यामध्ये टाकायचा. आणि त्याचबरोबर जे आपण दुधावरची साय घेतली होती म्हणजे मला ती टाकायची आणि हे सगळं आपण छान असं आपण पुन्हा आपण त्याला वाटून घ्यायचं. आणि या ठिकाणी काय हा चक्का आपण घेतला, त्याच्यामध्ये बघा हे सगळं अगदी वाटूनही झालं, मस्त असं झालेलं आहे. कुठेही गाठी अगदी आंब्याचे तुकडे वगैरे राहिलेले नाही आहेत. तर आपण त्याच्यामध्ये सगळं घालायचं. अगदी याप्रमाणे तुम्ही बनवलं ना तुमचं आम्रखंड अगदी मस्त लागतं. तुम्हाला बाहेरून आणण्याची गरज नाही. बाहेरून तुम्ही आणायला गेला तर तुम्हाला खूप महाग पडतं. म्हणून अशा प्रकारे घरी बनवा. अगदी घरी आपली ते हायजेनिकप्रमाणे होतं, अगदी आपण बनवतो म्हणजे चांगलंच असतं. केसरमध्ये थोडंसं दूध घालून मी ठेवलंच होतं, तर चांगलं ते अगदी विरघळले, मस्त रंग आलेले आहे. आणि अशा प्रकारे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. छान असं अगदी चांगलं व्यवस्थित आंबा वगैरे आणि सगळं चक्का त्याच्यामध्ये चांगला अगदी मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला पातळ वाटत असेल पण अशा प्रकारे केल्यानं तुम्ही जर 2-3 तास जर ठेवले ना तर ते आणखीन जाड होतं. पण आपल्याला थाळी बनवायची म्हणजे मी जास्तीत जास्त याला 1 तासच ठेवणार आहे अगोदरच. आणि नंतर त्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आणि आपण त्याला सगळं मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आपलं आम्रखंड झालं, आता याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत, इथे मी डाळ आणि भात लावण्यासाठी इथे तांदूळ घेतलेत. 1 वाटी तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून वगैरे. 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी आणि इथे मी तुरीची डाळ घेतली होती, तीही स्वच्छ धुवून घेतली. आपण कुकर लावणार आहोत, मिरची आणि फक्त टोमॅटो घालायचं. साधी सोप्या पद्धतीने आपण डाळ बनवायची, मस्त बनते. इथे मीठ घालायचं, हवं असलं तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. आणि नंतर तुम्ही या ठिकाणी काय आपण आता चण्याची भाजी बनवणार आहोत. चणे मी अगदी काळे चणे उकडून घेतलेले आहे मीठ घालून आणि या ठिकाणी आपण मसाला बनवतोय. धणे घ्यायचे, त्याचबरोबर सुक्या मिरच्या, काळी मिरी आणि त्याचबरोबर अगदी चक्री फूल घेऊन त्याला मी भाजून घेतलं. आणि नंतर याच्यामध्ये घातलं मी कांदा, एक छोटासा कांदा लांबसर कापून घालायचा, तो चांगला भाजायचा. त्यासाठी काय होतं, कांदा भाजण्यासाठी थोडंसं तेल घालायला लागतं. तेल घालायचं आणि चांगलं ह्याला व्यवस्थित तिथं मंद आचेवरती छान असा मसाला भाजून घ्यायचा. मसाला अशा प्रकारे भाजला गेला की काय होतं की पटकन आपला छान सुगंध येतो आणि चांगलाही बनतो. त्यानंतर आपण अर्धी वाटी घातले सुकं खोबरं. सुकं खोबरं घातल्यानंतर ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे मंद आचेवर भाजल्यामुळे अशा प्रकारचा मसाला तुम्ही कधी करून ठेवा, अगदी तो उत्तम, अगदी पातळ भाजीसाठी अगदी मस्त होतो. थंड करायचं आणि याला आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं. आता आपण पुन्हा फोडणी देऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यात जिरं घातलंय, तमालपत्र घालायचंय. नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे कांदा. आता इथे मी कांद्याची पेस्ट करून घेतली होती, ती आपण चांगली ती परतून घेतली. त्याचबरोबर चांगलं परतल्यानंतर काय करायचं, अगदी छान असं लालसर झाला पाहिजे. लालसर झाल्यानंतर याच्यामध्ये बाकीचे मसाले टाका. सगळ्यात अगोदर टाकायचे हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट, ती याच्यामध्ये टाकायची आणि त्याचबरोबर आपण बाकीचे दुसरे मसाले टाकायचे. आता इथे टाकणार आहे हळद टाकायची थोडीशी, त्याचबरोबर टाकायचे इथे लाल तिखट, लाल तिखट टाकायचं, तुम्हाला जितकं हवं असेल तितकं टाका. लाल तिखट टाकल्यानंतर धणेपूड टाकायची आणि नंतर आपण त्याच्यात टाकलं इथे मी काश्मीरी लाल तिखट. इथे काय झालं, माझा ना थोडा थोडा व्हिडिओ स्किप झाला. मी इथे टोमॅटोची पेस्ट घातली होती, तो व्हिडिओ माझा स्किप झाला आणि तो टोमॅटो घालून मी चांगला मसाला भाजून घेतले तेल सुटेपर्यंत. नंतर इथे उकडलेले जे काळे चणे होते ते त्याचे घालायचे आणि चांगला अगदी अगदी भाजून घ्यायचं. तर माफ करा, या ठिकाणी नंतर आपण चांगले चणे भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचे मालवणी मसाला. हवं असेल तुमच्याकडे जो मसाला असेल तो घालू शकता. आणि नंतर चांगलं असं परतून घ्यायचे. अशा प्रकारे परतल्यामुळे तर काय होते, चण्याची भाजी आपली छान बनते. आणि अशा प्रकारे झालं की नंतर आपण ह्याच्यामध्ये मात्र गरम पाणी टाकायचं. पण गरम पाणी मी कोणतं टाकले, जे चणे आपण उकडून घेतले होते तेच पाणी मी गरम केलं आणि त्याच्यामध्ये घातलं. अशा प्रकारे टाकल्यानंतर तुम्हाला जितकं पाणी हवं असेल तितकं करा, पण पुरी खायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं जाडसर ठेवा. आणि हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं ते त्याच्यामध्ये घालायचं. अशा प्रकारचं वाटण ना तुम्ही करून ना मिक्सर फ्रीझरमध्ये ठेवलं ना 15-20 दिवस तर काही होत नाही. पातळ भाज्यासाठी अगदी उत्तम असतं. अशा प्रकारे करून ठेवा, मस्त बनतं. आता आपण काय करणार आहोत, आता या ठिकाणी सगळं मसाले घातले की नंतर आपण त्याला थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ आपण घातलं नव्हतं, तर आता आपण त्याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर चांगलं थोडंसं आपण चाळून घ्यायचं, अगदी मिक्स करून घ्यायचं म्हणजे. आणि 5-10 मिनटं त्याला अगदी मंद आचेवरती चणे अगदी छान असे या मसाल्यामध्ये भाजायला द्यायचे. त्यामुळे काय होईल, आपले चणे अगदी मस्त उत्तम बनतात. अशा प्रकारे एकदा करून बघा, अगदी छान होतात. या ठिकाणी झाकण ठेवले. आता आपण काय करूया, डाळीला फोडणी द्यायची. तिथे डाळ बघा ती चांगली शिजली होती, ते आपण हळद घातली नव्हती, त्यात हळद घातली. आणि या ठिकाणी काय करायचं, डाळ कधी करताना अशा प्रकारे करायची. पाणी तुम्हाला जितकं हवं तितकं घालायचं, मीठ तुम्हाला कमी जास्त जितकं असेल तेही पाहायचं आणि फक्त इथे शिजवून घ्यायचं. मी इथे अगोदर फोडणी दिली नाही. अशा प्रकारे डाळ केल्यानंतरच फोडणी द्यायची, म्हणजे डाळ अगदी आणखी उत्तम बनते. डाळ चांगली शिजली गेली तर त्याला बाजूला ठेवूया आणि आपण फोडणी देऊया. फोडणी भाजण्यामध्ये मी इथे तूप घेतले. तूप गरम झालं की लगेच घालायचे राई घालायची. त्याचबरोबर राई तडतडली की नंतर घालायचं आपण याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं घातल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आपण अशा लसणाच्या पाकळ्या घातल्या, जराशा बारीक बारीक करून त्या घालायच्या. त्याचबरोबर थोडंसं परत असं हलवून घ्यायचं आणि नंतर कढीपत्ता आणि नंतर घालायचं थोडंसं हिंग. हिंग नाही घातला तरी हरकत नाही, कारण आपण लसूण टाकली. हा आपली फोडणी मस्त झाली, त्यात या डाळीमध्ये टाकायची. अशी डाळ तुम्ही जर केली ना तर अगदी उत्तम बनते. आता ही डाळ ही रेडी झाली आहे आणि आता आपण पाहूया आपली तिथे चण्याची भाजी काय झाली आहे. चण्याची भाजीसुद्धा मस्त झालेली आहे आणि या बघा, अगदी तुम्ही बघितलं ना तर अगदी जाडही नाही आणि पातळही नाही, अशाच प्रकारे करायची. हा चणा मसाल्यासारखी होते, अगदी मस्त बनते. आणि ह्या नंतर आपण घालायचे थोडीशी कोथिंबीर. म्हणजे आपले चणे रेडी झाले, आम्रखंड रेडी झाले, डाळसुद्धा रेडी झालेली आणि भातही रेडी झाले. आता तुम्हाला एक छानशी दुसरी रेसिपी दाखवते, कधी पाहिली आहे का माहिती नाही, पण सगळ्यात अगोदर त्या अगोदर आपण बनवूया बटाट्याची भाजी. अगदी साधी सोपी भाजी बनवूया.
इथे घेतले मी कढईमध्ये तेल गरम करायचे, राई घालायची, जिरं आणि हिंग घालायचे. त्याचबरोबर आपण इथे घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढं हवं असेल त्या घाला आणि नंतर इथे जराशी हळद घालायची आणि आपण बटाटे मात्र अगोदरच उकडून ठेवायचे. त्यामुळे आपल्याला सगळी तयारी केली असली की आपल्याला जेवण करायला आपला वेळ लागतच नाही. थोडंसं परतले की बटाटे जे उकडलेले होते ते घालायचे आणि अशा प्रकारची तुम्ही साधी सोपी अगदी बटाट्याची भाजी केली ना तर पुरीबरोबर अगदी मस्तच लागते, अगदी छान लागते. आणि हे सगळं थोडंसं परतलं की त्याच्यावरती आपण घालणार आहोत थोडंसं चवीपुरतं मीठ. आता हे मीठ घातल्यानंतर आपण त्याला पुन्हा जरासं परतून घ्यायचं, चांगलं अगदी व्यवस्थित परतून घ्या, कारण नंतर आपण मीठ घातलंय म्हणून. आणि नंतर त्याला फक्त 5 मिनिटं त्याला आपण झाकून ठेवायचं. अगदी 5 मिनिटं त्याला झाकून ठेवा. आपली बटाट्याची भाजी अगदी मस्त झालेली आहे. तर आता आपण तुम्हाला आणखीन एक छानशी रेसिपी दाखवते, अगदी साधी सोपी कोशिंबीर तुम्ही म्हणू शकता. तर आता आपण बनवणार आहोत डाळ कैरी. यासाठी मी चण्याची डाळ अगदी भिजवली होती 4-5 तास. अगदी एक वाटी, छोटीशी वाटी घेतली होती. मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची घालायची आणि डाळ अगदी वाटून घ्यायची. अशा प्रकारे ती चांगली वाटून घ्यायची. अगदी बारीक, म्हणजे बारीक अशी नाही, थोडीशी जाडसर जराशी राहिली तर चालते. आता ही डाळ आपण मी काढून घेतली बघा, डाळ एका वाटीमध्ये काढून घ्यायची. पण ना इथे कैरी किसलेली, कैरी मी किसून घ्यायची, छान लागते अगदी. कैरी अगदी कोवळी असेल ना अगदी, म्हणजे पण जास्त आंबट नको, थोडीशी आंबट गोड अशी असली पाहिजे, मस्त लागते, ती घालायची. त्यानंतर आपण घालायची थोडीशी कोथिंबीर घालायची आणि असं आपण याला अगोदर मिक्स करून घ्यायचं. आता हे थोडंसं मिक्स झालं की नंतर आपण काय करायचं, आपण मीठसुद्धा घातलं होतं आणि आता आपण द्यायची त्याला फोडणी. फोडणी कशी द्यायची, तेलावरती थोडीशी राई घालायची, त्याचबरोबर आपण घालायच्या सुक्या लाल मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचे आणि जरासं घालायचं आपण त्याच्यावरती हिंग. हे घातलं की आपण त्याच्यामध्ये ही जी फोडणी त्या डाळ कैरीवरती घालायची. आता हे सगळं घातलं की नंतर आपली डाळ कैरी रेडी झाली आहे. आता डाळ कैरी रेडी झाली की नंतर आपण त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मीठ मात्र बघायचं, कमी जास्त असेल तर करून घ्या. अगोदर आपण मीठ घातलंच आहे जेव्हा मिक्स करताना. आता हे आपलं हे सुद्धा रेडी झालं आहे. तर आता काय करायचं आहे, पुरा तळायला घेऊया. इथे कढई मी चांगलं तेल गरम करायला ठेवलं होतं. एक एक पुरी त्याच्यामध्ये अशी प्रकारे सोडायची आणि मस्त अगदी पुऱ्या छान अशा फुलून येतात. अशाच प्रकारे करायच्या. जर तुम्हाला तुमच्या कधी पुऱ्या फुलत नसतील ना तर काय करा, पीठ तुम्ही जेव्हा मळतात ना तेव्हा 1 चमचाच फक्त तुम्ही रवा टाका. अगदी तुमची पुरी अगदी फुलेलसुद्धा आणि तशीच बराच वेळ ती फुललेली राहते. असं सुद्धा करू शकता. ही छानशी टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हाला तुमची पुरीसुद्धा अगदी टमाटर मस्त अशी फुलून येईल. आता या पुऱ्या बघा अगदी छानसा आपला फुलला गेले. आता आपण ताट वाढायला सुरुवात करायची.
हे बघा, चण्याची भाजी आहे, डाळ ठेवली आहे, त्याचबरोबर डाळ कैरी, बटाट्याची भाजी, आपण इथे श्रीखंड म्हणजे आम्रखंड ठेवलेला आहे. आणि या भातावर त्या मोद मारल्यानंतर डाळ घातली आणि त्याच्यात थोडंसं त्याच्यावर सोडायचे साजूक तूप सोडायचे, पापडही ठेवलेले आहे, त्याचबरोबर चकलीसुद्धा भाजलेली आहे आणि नंतर हे पुऱ्या ठेवल्या आहेत. अगदी मस्त ताट असं सजलंय, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.